स्वर्गीय पांडे साहेबांच्या अभिवादन सभेसाठी जमलेले त्यांच्यावरती प्रेम करणारे सर्व मित्रमंडळी, सर्व नातेवाईक, सर्वांनी पांडे साहेबांविषयी जीवनामध्ये त्यांची साथीने जी जी कामं झाली त्याचा नामोल्लेख झाला. एक 13-14 वर्षापासून पांडे साहेबांशी माझा खऱ्या अर्थाने जिल्हा परिषदेला मी निवडून आल्यानंतर माझा संपर्क सुरू झाला आणि मी पण क्वालिफिकेशननी इंजिनियर असल्यामुळे एक आपल्या विभागामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये ज्यावेळेस 2-3 राज्यांमध्ये काम करून आल्यानंतर आपल्याला पण वाटतं की आपल्या तालुक्यामध्ये काहीतरी झालं पाहिजे. आणि म्हणून आल्या आल्या मी एक मास्टर प्लॅन केला आणि तो कोणाला कोणापुढंच ठेवायचा तर पिचड साहेबांचे खंदे समर्थक म्हणून पांडे साहेबांपुढं ठेवला. पांडे साहेबांचा स्वभाव एकदम कडक. ते आणल्या आणल्या त्यांनी एक पेन घेतला, हे होणार नाही, ते होणार नाही, ते होणार नाही, हे होणार नाही. म्हणजे साहेब काहीच होणार नाही तर मग आपण निवडून आम्हाला तुम्ही निवडणुकींना उभं कशाला केलं आहे? पहिलं भांडण माझं पांडे साहेबांशी झालं. मी पण नवीन होतो, परंतु त्यांनी 40 वर्ष पिचड साहेबांबरोबर काम केलेलं असल्यामुळे सिनियरिटीप्रमाणे त्यांच्या बऱ्याचशा गोष्टी ऐकून घेणं भाग पडत होतं. आणि म्हणून ह्या एक मोठा ताफा होता तो, आणि त्या ताफ्यामध्ये आमच्यासारख्या लहान, म्हणजे माझं वय 29 वर्षे वय होतं, आज मी 42 झालो. ते 29 वर्ष म्हणजे ते मला काही जुमानतच नव्हते कुणी. काय म्हणायचो आपल्याला काही हे जमत नाही. आणि म्हणून व्यवसाय गोव्याला असल्यामुळं एक 8-10 दिवसातून 2-3 दिवस आलं की आपण हे प्रश्न सुटले पाहिजे, ते प्रश्न सुटले पाहिजे, परंतु ती काही सांगड बसत नसायची. आणि म्हणून मला ते एकतर इकडं राजीनामा देऊन टाकू, नाही तर तिकडं व्यवसाय इकडं शिफ्ट करू. आणि म्हणून मी जी काही हुशार मंडळी असेल त्यांच्याजवळ जाण्याचा मला डॉक्टर साहेब मी प्रयत्न केला. त्यावेळेस ते त्या पक्षामध्ये चांगले घट्ट होते, त्याच्यामुळं त्यांचा सल्ला घेणं गरजेचं होतं. समोर विरोधकांची वेगळी टीम होती, परंतु मला हुशार मंडळी शोधणं आणि त्यांची वाहवा करणं किंवा त्यांनी एखादं जर काम केलं असेल तर ती त्याची प्रशंसा करणं, मग तो विरोधक जरी असेल तर त्याची आपण त्याचं काम चांगलं असेल तर ते मान्य केलं पाहिजे, अशा विचाराने मी काम करायला सुरुवात केली. पहिला प्रश्न देशमुख साहेबांनी सांगितलं की सांगवीचं पाणी सोडायचं आणि हे पिचड साहेबांना माहिती होतं की तिथं संघर्ष होणार. अमृता तळपडेंनी कधीही 10 वर्ष ते भरण झाल्यानंतर पाणीच सोडून दिलं नाही, दुसरं रोटेशन कधीच झालं नाही आढाळा विभागामध्ये आणि कायम लोक शिव्या देत राहायचे. आणि देशमुख साहेब आले, मी पण एकदम जोरात होतो, जोशात होतो, तो का सोडून देत नाही अमृता तळपडे पाणी. परंतु त्यावेळेस आपल्याला मला तर माहितीच नव्हतं तेव्हा ॲट्रॉसिटी होते, आपण शिव्या दिलं तर असं होतं, हे काहीच माहीत नव्हतं. मी एकदम प्लेन होतो. आणि आम्ही गेलो तर ते त्यांनी ते 202 मुलं आणले आणि म्हणला तुम्ही जर पाणी सोडणार असाल मी आता याच्यात उडी मारून मरणार. म्हणलं साहेब धरण बांधलं आहे कशासाठी तुम्ही? आणि मग आम्ही सगळीजणी खाली आलो, म्हणलो हा प्रकार वेगळाच आहे. त्या गेस्ट हाऊसला बसलो आणि साहेबांनी सांगितलं की त्याला भूसंपादनच मिळालेलं नाही. आणि मग त्यावेळेस तिथून फोन केला, म्हणलो साहेब ते अमृता तळपडे काय पाणी सोडून देत नाही. ते म्हणून त्यांच्या पोलीस केस करा, त्यांना पोलीस स्टेशनमध्ये घाला. म्हणलं एवढा संघर्ष कोण करेल, त्यांना पोलीस स्टेशनमध्ये घाला एक. मग पांडे साहेबांना फोन लावला, म्हणून साहेब असं असं आहे. मग ही सगळी देशमुख साहेब असेल, बाकीची इरिगेशनची सिनियर टीम असेल, पांडे साहेबांनी गाडी काढा, आपण एसीकडे जाऊ, सीईंकडे जाऊ. आणि ते सगळे नकाशे काढण्यामध्ये जवळजवळ 40-50 हजार रुपये एक 8 दिवस खर्च झाला साहेब. आणि तो खर्च मी केला, परंतु जो वेळ द्यायचा होता तो पांडे साहेबांनी 5 वर्ष वेळ दिला. त्या अमृता तळपडे आणि त्यांच्या फॅमिलीची ती जमीन सर, ती जमीनच दिसत नव्हती, फक्त उतारा होता, त्या गटात जमीनच नव्हती त्यांची. आणि मग आता ती जमीन नाही आहे, तो पैसे मागतोय, 20 वर्ष धरण होऊन गेलं आहे आणि बिगर घरच्या भाकरी खाऊन त्या नगरपर्यंत ह्या सगळ्या अधिकाऱ्यांच्या ऑफिसात जाऊन अमृता तळपडे आणि त्यांच्या कुटुंबाची केस कोण चालवणार, इथपासून ही सुरुवात झाली. परंतु म्हणलो हा दरवर्षीचा प्रश्न आहे, आपण हा सोडवला पाहिजे. डॉक्टर साहेब निस्वार्थी 7 वर्ष पांडे साहेबांनी तो प्रश्न, ज्या दिवशी तारीख असेल कोर्टाची त्या दिवशी गाडी कधी कधी एसटीनं पण गेले, कारण त्याची बी त्या अमृता तळपडेची सुद्धा परिस्थिती नव्हती. हे त्याला पांडे साहेबांना दरवेळेस गाडी करून न्यायची, एसटीत बसायचे, इथून नगरला जायचे, तिथे ते सगळे अहवाल, भूसंपादन, ती सगळी कलेक्टर ऑफिसची कामं आवरायची आणि 8 वाजता संगमनेरला उतरायचे आणि मग घरी यायचे. परंतु स्वतःच्या पैशाने अमृता तळपडेला 39 लाख रुपये त्या फॅमिलीला एक 18-19 वर्षानंतर मला वाटतं महाराष्ट्रातली ही पहिलीच केस असेल. असे अनेक प्रसंग मला वाटतं डॉक्टर साहेब, मी पण काम करतो सामाजिक जीवनामध्ये, आपण पण सगळीजणं काम करतात.
आंबरे साहेबांनी सांगितलं तो प्रसंग. अशी अनेक प्रसंग आली का ती आता तुमचा आपण एखाद्या प्रशासनाला वेठीस धरलं किंवा प्रशासनाला सांगितलं हे झालं पाहिजे, आपण त्यासाठी आंदोलन पुकारलं, आपण निवेदन दिलं, ते होतं सर. परंतु काही गोष्टी प्रशासनाच्या कॉस्ट नॉर्ममध्ये बसत नसतात, ते बदलायची वेळ येते. त्यावेळेस प्रशासनाने एखादी जर मान्यता देल असेल, ते डिझाईन बनवलेली असेल आणि ती डिझाईन बदलायची वेळ जर आली आणि तो जर खर्च वाढीव जर झाला तर पहिला त्यांचा हायर ऑथॉरिटी पहिली नोटीस काढतो, शॉकॉस, पहिली मान्यता अशी का घेतली, आणि त्या एका नोटीसवर तो अधिकारी सस्पेंड पण होऊ शकतो. म्हणून पांडे साहेब कायम प्रशासनाची पहिली बाजू समजून घ्यायचे, त्यानंतर तो प्रश्न तडीस कसा नेईल ह्यासाठी त्यांनी खूप मोठं काम केलं. माझ्या विभागामध्ये मोडदरी असेल, पिंपळदरावाडी असेल, मानेरे असेल, त्यांच्या स्वप्नातलं शेवटचं मानेरे ते सुद्धा मंजूर झालं पूर्ण, म्हणजे त्यांनी त्याचं नारळ फोडायला पाहिजे होतं. ही सगळी धरणं मंजूर होण्याचं खऱ्या अर्थाने श्रेय हे पांडे साहेबांना जातं. हे कसं की आपल्या गोदावरी खोऱ्यामध्ये पाणी शिल्लक नसताना, पाणी शिल्लक नाही आणि ह्या चारी पाची धरणांना 195 MCFT पाणी लागत होतं, पाणी शिल्लक नाही. पिचड साहेब आदिवासी विकास मंत्री होते आणि त्यांनी पाणी शिल्लक नाही तर मग काय करायचं, तर अशी 5-6 ED आणि ह्या सगळ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची मीटिंग बसली आणि त्यावेळेस पांडे साहेबांनी सांगितलं, साहेब एक काम करा, घाटघरचं पाणी वर उचलून टाका, त्या जे पाणी जातं ते हायड्रोचं पाणी वर उचला, ते कंटिन्यू लिफ्टिंग दाखवू आणि ते जे पाणी लिफ्टिंग पावसाळ्यात वाहून जाणारं लिफ्टिंग पाणी आपण आपल्या गोदावरी खोऱ्यामध्ये वळू आणि ते पाणी ज्यावेळेस उपलब्ध होईल त्यावेळेस तो वर्षाचा सरासरी ॲव्हरेज आपल्याला 200-300 MCFT पाणी हे आपल्याला उपलब्ध होईल आणि त्याप्रमाणे तुम्ही रिपोर्ट बनवा. त्याप्रमाणे रिपोर्ट बनवले गेले, त्याला 6-7 महिने झाले, कॅबिनेटमध्ये त्याला मंजुरी घेतली गेली. नंतर जलविज्ञान नाशिकच्या मेरे ऑफिसला सर्टिफिकेशन केलं आणि ते 195 MCFT पाणी मोडदरी असेल, पिंपळदरावाडी असेल, आपलं मानेरे माकडडो असेल, ह्या सगळ्या धरणांच्या तत्वता मान्यतेसाठी हे पाणी उपलब्ध केलं. साहेब एवढं मी का सांगतोय की हे सगळं मला पांडे साहेबांनी शिकवलं, म्हणून मी इंजिनियर असूनसुद्धा प्रॅक्टिकल आणि ॲक्च्युअल वर्क ह्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक असतो. म्हणून हे काम करत असताना ही जी काही इरिगेशनची कामं आहे, मग ही उच्चस्तरीय असेल किंवा इरिगेशनच्या अनेक निळवंड्याचं भूसंपादन असेल, त्यावेळेस 2012 ते 2017पर्यंत हे भूसंपादन खूप गाजत होतं आणि म्हणून कायम थोरात साहेबांबरोबर मिटिंग असायच्या, विखे साहेबांबरोबर मिटिंग असायच्या, त्यांना जागा कशा उपलब्ध करून द्यायच्या, कोणाला कुठं उपलब्ध करून द्यायच्या, ह्यासाठी पूर्ण वेळ जर कोणी दिला असेल तर पांडे साहेबांनी दिला. आणि म्हणून आम्ही ज्या ज्या वेळेस त्यांना मी कायम न्यायचो मंत्रालयामध्ये, का न्यायचो की त्यांच्या ओळखीच एवढ्या अफाट होत्या. तिथे PA आणि एक्झिक्युटिव्ह असलेली माणसं तिथे गेले का तेच उठून उभे राहायचे, या या पांडेसाहेब. त्याच्यामुळं जी काही प्रश्न घेऊन गेलो ती प्रश्न सोडवण्यासाठी कधीही माघारी यायला लागलं नाही पांडेसाहेब असताना. आणि म्हणून एवढा मोठा दांडगा जनसंपर्क, एवढं मोठं प्रशासनामधलं काम, खऱ्या अर्थाने मला आज एकच उणीव भासते. कुटुंबासाठी मुलं सेटल आहे, परंतु ह्या तालुक्यामधील अशी जर काही मंडळी, मग पांडेसाहेबांच्या अगोदरची काही मंडळी होती, विचारवंत होती, आता जी काही मंडळी आहे, खऱ्या अर्थाने एक फार मोठी पोकळी, विचारांची पोकळी आणि विकासाची पोकळी ह्या तालुक्यामध्ये इथून पुढं भविष्यामध्ये डॉक्टर साहेब जाणवेल. म्हणून अनेक प्रसंग मनकर साहेबांनी पण सांगितले की ती खचले होते, असं काही नाही मनकर साहेब, ते खचणारे नाही. अनेक अनेक वेळा माझ्यावरती काही प्रसंग आले त्यावेळेस मला धीर देण्याचं काम हे पांडे साहेबांनी केलं. त्यामुळे एखादा शब्द त्यांचा अनावगाने निघून गेला. फक्त एकच होतं, त्यांच्याबरोबर बोलताना त्यांच्या उंचीच्या माणसाने बोलायला पाहिजे होतं, कारण ते MA English होते आणि एवढा मोठा म्हणजे आज ते एखाद्या मोठ्या सेक्रेटरी लेवलला असते त्यांनी जर नोकरी केली असती. म्हणून आपल्या तालुक्यामधली जी राजकारणाची पातळी डॉक्टर साहेब, त्या उंचीच्या लोकांनी उंचीच्या लोकांशी जर बोललं, आणि हे बोलावं लागेल साहेब, हे बोलावं लागेल. आज ज्या पद्धतीनं आपण बघतोय की तुम्ही काम करताय, कुणी सहज त्या फेसबुकवर काही कमेंट देऊन टाकतं, आणि म्हणून आज जर आपल्याला ह्या तालुक्याचं खऱ्या अर्थाने काम करायचं असेल तर पांडे साहेबांचा आदर्श घेतला पाहिजे. निस्वार्थी काम केलं. निस्वार्थी काम मी याच्यासाठी सांगेल की खरंच घरी त्यांनी कधी लक्ष, त्यांचे मुलं त्यांच्या पायावरती उभे होते, स्वावलंबी झाले आणि त्यांनी पण वडिलांचा हट्ट पुरवला की समाजाची सेवा करायची, सामाजिक प्रश्न सोडवायचे, आणि त्यामुळे त्यांना ते एक वळण लागून गेलं. सकाळी उठलं कोणाचं तरी त्यांना दररोज त्यांच्या दारामध्ये एक तरी गाडी उभी असायची. माझं कलेक्टर ऑफिसला काम आहे, माझं प्रांत ऑफिसला काम आहे, नाशिकला काम आहे, ह्यासाठी त्यांनी स्वतःला गुंतून घेतलं. आणि म्हणून हे सगळं करत असताना 10 तारखेला माझा त्यांना शेवटचा फोन होता. म्हणलं पांडे साहेब तुम्ही कुठे आहे, आपल्याला जरा काय बसायचं आहे. ते म्हणले मी KMला आलो आहे, जरा माझ्या टेस्ट करायचे आहे. म्हणलं काय झालं तुम्ही एवढं KMला गेले? नाही थोडं नॉर्मल, पण सगळ्या टेस्ट करून घेतो म्हणे. तो त्यांनासुद्धा त्यांच्या आजाराचं निदान झालेलं नव्हतं हे मला 100% माहिती, कारण ते स्वतःच्या तब्येतीची खूप काळजी करणारे, त्यांनी कामाचा जरी किती व्याप असला पण काम त्यांनी ते स्वतःच्या तब्येतीला जपत होते, परंतु त्यांनाही निदान झालं नाही आणि शरीरामध्ये अशा आमूलाग्र बदल फास्ट झाले आणि डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार ते 4-5 दिवसामध्येच ते एवढ्या फास्ट त्यांचे आमूलाग्र बदल झाल्यामुळे त्यांना त्यांची तब्येत सांभाळता आली नाही. म्हणून पांडेसाहेब गेले. आमच्या म्हणजे एक विचारवंतांचा एक विचारवंत माणूस गेला. अनेक गोष्टीमध्ये त्यांनी ह्या तालुक्यामध्ये काम करत असताना सगळ्यांना साथ दिली, अनेक प्रश्न सोडले. म्हणून आज ते गेल्याने मला वाटतं मी माझ्या लाईफमध्ये, जीवनामध्ये दोन माणसं गेले, तीन माणसं गेले, त्यावेळेस मला थोडंसं दुःख वाटलं सामाजिक. शेवटी वडील गेल्यानंतर कोणालाही वाईट वाटतं, परंतु विलासराव देशमुख ज्या दिवशी वारले आणि गोपीनाथ मुंडे ज्या दिवशी वारले त्या दिवशी तो जनसमुदाय बघून आणि लोकं त्यांच्यावर किती प्रेम करतात, त्यांची खरी संपत्ती बघून ती दोन माणसं गेल्यानंतर माझ्या डोळ्याला पाणी आलं. आणि पांडे साहेबांचा त्या दिवशी मेसेज आला, त्या दिवशी मी अक्षरशः 2 दिवस डॉक्टर साहेब मला माझं रडू आवरलं नाही. परंतु आता शेवटी नियतीने जे नियतीच्या पुढं आपण जाऊ शकत नाही. पांडे साहेबांच्या कुटुंबाला आधार देणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यांच्या कुटुंबाशी आमची नाळ कायम जोडलेली असेल. पांडे साहेब हे आमच्या स्मृतीत कायम असतील. पांडे साहेबांनी जे जे विचार पेरले ते विचार पुढं घेऊन ह्या तालुक्यामध्ये जे जे चांगलं करता येईल ते चांगलं करण्याचं काम आम्ही सगळेजण करू आणि हीच खऱ्या अर्थाने पांडे साहेबांना श्रद्धांजली राहील असं मला वाटतंय. आणि मी पांडे साहेबांना शेवटची भावपूर्ण आदरांजली समर्पित करतो आणि थांबतो. रामकृष्ण.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नववार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.